सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र पौर्णिमा लवकरच येत आहे. चैत्र पौर्णिमा आता चैत्र नवरात्र संपली आहे आपली व चैत्र पौर्णिमा आपली जवळ आलेली आहे, म्हणजेच या दिवशी हनुमान जयंती देखील असते. तर बारा तारखेला वार आहे शनिवार, या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा. तर चैत्र पौर्णिमा लागते बघा केव्हा, पहाटे चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे. पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती चैत्र पौर्णिमेची पौर्णिमेची सुरुवात व ही सूर्याने पाहिलेली पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे आपली जी पौर्णिमा सुरुवात आहे म्हणजे हनुमान जयंती असेल, आपल्या देवीचा कुळाचार असेल, तर हा बारा तारखेलाच होणार आहे. व चैत्र पौर्णिमा ही संपणार आहे दुसऱ्या दिवशी पहाटे, म्हणजेच तेरा तारखेला पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांनी, म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून बावन्न मिनिटांपर्यंत तुम्हाला चैत्र पौर्णिमा भेटणार आहे. त्यामुळे तुम्हाला या चैत्र पौर्णिमेनिमित्त आपल्या देवीचा कुळाचार किंवा देवीची सेवा अत्यंत प्रभावी, आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. कारण भरपूर असे माझे सेवेकरी आहेत, काही कारणास्तव चैत्र पौर्णिमेमध्ये, चैत्र नवरात्रीमध्ये काही आपल्या देवीचा कुळाचार असो किंवा ती देवीच्या सेवा असो करू शकले नाहीयेत. अगदी थोड्या थोडक्या फार केल्यात, पण असे देखील आपले काही सेवेकरी आहेत त्यांना काही कारणास्तव कोणती सेवा, मग सुतक वगैरे असेल, मासिक धर्म असेल किंवा अन्य कोणत्याही त्यांच्या आर्थिक समस्या असतील, या कारणास्तव ते या सेवा करू शकलेले नाहीये. तर चैत्र नवरात्री दिवशी, तर चैत्र पौर्णिमे दिवशी आपल्याला या सगळ्या सेवा किंवा याची सगळी उणीव आपल्याला भरून काढायची आहे. चैत्र पौर्णिमेला पहाटे बारा तारखेला पहाटे तीन वाजून बावीस मिनिटांनी सुरुवात होते, म्हणजे या दिवशीच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. आता सत्यनारायण कधी करायचा तर दुसऱ्या दिवशी पहाटे संपते म्हटल्यानंतर आपल्याला बारा तारखेलाच चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच आपल्याला सत्यनारायण करायचे आहे. या दिवशी हनुमान जयंती उत्सव देखील असणार आहे व चैत्र पौर्णिमेनिमित्त भरपूर जणांच्या घरी देवीचा कुळाचार केला जातो, म्हणजे देवीच्या आरत्या देखील केल्या जातात. तर कशा पद्धतीनं त्या आरत्या वगैरे केल्या जातात, प्रत्येकाच्या घरात नाही पण भरपूर जण असे आहेत त्यांच्या देवी घरामध्ये चैत्र पौर्णिमेला दरवर्षी देवीचा कुळाचार केला जातो. आता या दिवशी चैत्र पौर्णिमे दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आपल्या कुलदेवीच्या, अशा कोणत्या प्रभावी सेवा आहेत ज्या आपण चैत्र नवरात्रीमध्ये करू शकलो नाही पण त्या त्याची उणीव आपल्याला आता भरून काढायची आहे. तर चैत्र पौर्णिमे दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे व आपल्या देवीचा दिवसभरात तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा करायच्या आहेत. सेवांपैकी एक म्हणजे बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर दुर्गा सप्तशती पाठाचा एक पाठ नक्कीच नक्कीच वाचायचा आहे. अवघे तेरा अध्याय, ते अध्याय थोडे मोठे आहेत, तुम्हाला पण शक्य असेल तर त्या दिवशी तुम्हाला आवर्जून आपल्या देवीचा कुळाचार करण्यासाठी, देवीची सेवा करण्यासाठी तुम्हाला आपल्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य नाही आहे ताई, मग आम्ही काय करू? तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करू शकता. असं म्हटलं जातं की ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पुस्तक किंवा ग्रंथ पठण करायला वेळ नाही व त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तरी देखील आपल्याला दुर्गा सप्तशती पठण केलेल्याचं फळ मिळत असतं किंवा त्याचं पुण्य मिळत असतं. मग ताई आम्ही दुर्गा सप्तशती कशाला वाचतो, आम्ही सिद्धकुंजिकाच वाचतो, असं नाहीये. जर शक्य नसेल तर हे वाचायचं ऑप्शन आहे आणि शक्य असेल तर नक्कीच दुर्गा सप्तशती वाचायचंच आहे. नंतर बघा, तुम्हाला देवीचा तुमच्या घरामध्ये फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल किंवा टाक असेल तर त्या दिवशी तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला शक्य असेल किंवा तुमची इच्छा असेल तर तुम्ही सेपरेट पूजा मांडू शकता. या दिवशी आवर्जून देवीच्या आवडीचे गजरे, फुलं वगैरे नक्कीच आणायचं आहे. देवी आईला आपल्या नक्कीच गजरा आणायला विसरायचं नाहीये व तुम्हाला देवीची या दिवशी सेवा करायची आहे. आता काय सेवा करायची तर देवीच्या टाकावरती, मूर्तीवरती, फोटोवरती किंवा श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कसं करायचं प्रत्येकाला माहित आहे. कुंकुमार्चन केल्यामुळे आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे, जी स्थिर नाहीये, जी पाण्यासारखी आपल्या घरातून लगेच निघून जाते, घरात मध्ये टिकत नाहीये, तिचं वास्तव्य आपल्या घरामध्ये नाहीये, त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती खूप बिकट झालेली आहे. अशा सर्व लोकांनी नक्कीच नक्कीच कुंकुमार्चन करायचं आहे आणि प्रत्येक लोकांनी करायचंच आहे. कुंकुमार्चन करायचं असेल तुम्हाला फक्त नवार्णव मंत्राने तुम्ही करणार असाल तर फक्त नवार्णव मंत्राने करू शकता. नमो नमः असं म्हणायचं आहे आणि तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा, तुम्ही टाकावरती करणार असाल तर मागे सुपारी लावायची, टाकाच्या मागे सुपारी लावायची, म्हणजे टाक व्यवस्थित उभा राहिला जातो, टाक असा खाली पडत नाही, झोपला जात नाही आणि टाक असा व्यवस्थित उभा राहतो आणि नंतर आपण कुंकुमार्चन व्यवस्थित करू शकतो. बघा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणत म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. पण श्री सुक्ताच्या प्रत्येक प्रत्येक ओवीला म्हणजे एक कडवं झालं की प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्र लावायचा आहे, जो माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे व त्याने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. हरि ओम हिरण्यवर्णां हरणीं सुवर्ण रजतस्रजां चंद्रा हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो आवह. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी देवे नमो नमः. अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. नाही शक्य तर तुम्हाला पण ज्यावेळेस तुम्ही श्री सुक्तमचं पठण करणार आहात त्यावेळेस फलश्रुती तुम्हाला सोळाव्या वेळेसच म्हणायची आहे. आता ताई आम्हाला सोळा वेळा म्हणणं शक्य नाही आहे, आम्ही अकरा वेळा म्हणू का? तर ठीक आहे, तुम्ही अकरा वेळा म्हणा, पण फलश्रुती तुम्हाला त्यावेळेस सोळाव्या वेळेसच म्हणायची आहे. त्यावेळेस कुंकुमार्चन करायचं नाही, फक्त हात जोडून तुम्हाला फलश्रुती बोलायची आहे. तेही शक्य नाही तर फक्त माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे तो बीज मंत्र म्हणत म्हणत जरी कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. म्हणजेच ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमो नमः अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही माता लक्ष्मीची सर्वात आवडती व प्रिय अशी सेवा आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही कुंकुमार्चन करायला विसरू नका. भरपूर लोकांच्या अशा कमेंट्स येतात की ताई त्या कुंकवाच्या नंतर काय करायचं, कारण कुंकू भरपूर साठलं जातं. तर बघा अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, ते कुंकू कधीही वाया जात नाही, उलट ते कुंकू अभिमंत्रित झालेलं असतं व त्या कुंकवाची ताकद साध्या कुंकवापेक्षा जरा जास्तच असते. ज्यावेळेस तुम्ही एखाद्या कामासाठी, महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल किंवा रोज तुम्ही जर हे कुंकू स्वतःसोबत स्वतःच्या कपाळी लावून गेलात घरातील प्रत्येक व्यक्तीने, तर आपल्या कुलदेवीचं जे कुलदेवीचं जे संरक्षण चक्र आपल्या भोवती निर्माण झालेलं असतं, सर्व संरक्षण कवच आपल्या भोवती निर्माण झालेलं असतं. त्यामुळे आपण ते कुंकू नक्कीच रोज न चुकता आपल्या बाहेर कोणत्या चांगल्या कामासाठी जा, एखाद्या खूप महत्त्वाच्या कामासाठी जात असाल किंवा रोज तुम्ही बाहेर पडताना जरी हे कुंकू लावून गेलात, टीका लावून गेलात तरी देखील चालणार आहे. व ज्यावेळा जेव्हा केव्हा तुम्ही हे कुंकू तुम्ही दुसऱ्यांदा कुंकुमार्चन कराल त्यावेळेस रिपीट तुम्ही हेच कुंकू वापरू शकता, म्हणजे त्याची ताकद अजून वाढत असते, त्याच्यामध्ये अजून सात्विक लहरी किंवा त्याच्या शक्त्या वाढत असतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच हे कुंकू वापरायचं आहे. रोज देवांना वापरायला हे कुंकू घ्यायचं नाही, कुंकुमार्चन केलेलं कुंकू वेगळ्या डबीत ठेवायचं आहे. हे कुंकू रोज देवांना लावायचं नाही, फक्त कुंकुमार्चनसाठीच वापरायचं आहे. त्याचसोबत बघा कुंकुमार्चन कसं करायचं हे तुम्हाला सांगितलं. आता आपण लवंग, लवंग ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहे, तुम्हाला देखील माहित आहे. तर लवंगाचं अर्चन देखील करतात, तुम्हाला माहित आहे ना. तर लवंग माता लक्ष्मीला, आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय असल्यामुळे आपल्याला लवंगाचं अर्चन करायचं आहे. तर तुम्ही अकरा एकवीस लवंगा घेऊ शकता, पण मी सांगेन तुम्ही एकवीस लवंगा आवर्जून घ्यायच्या आहेत. आता एकवीस लवंगा घेतल्यानंतर काय करायचं, तर प्रत्येक लवंग हातात घेऊन, पण लवंग घेताना देखील व्यवस्थित बघून घ्यायचे आहे, त्याचं फुल व्यवस्थित आहे ना, त्याची दांडी व्यवस्थित आहे ना, ते कुठून मोडलं नाही ना, खंडित नाही ना, याची काळजी घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. मग लवंग तुम्हाला एकवीस लवंग घ्यायचे आहे. एकवीस लवंग घेतल्यानंतर प्रत्येक लवंग हातात घेऊन, उजव्या हातात घेऊन कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः. आणि माता लक्ष्मीच्या किंवा आपल्या कुलदेवीच्या चरणाशी आपल्याला समर्पित करायचं आहे. किंवा त्या लवंगावरती जर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम जरी म्हटलं आणि ती लवंग माता लक्ष्मीच्या चरणाशी अर्पण केली तरी देखील चालणार आहे. पण कमलात्मक मंत्र म्हणायचं आहे. कमलात्मक मंत्र म्हणून प्रत्येक लवंगावर वेगवेगळा कमलात्मक म्हणजे एकवीस वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी, आपल्या कुलदेवीच्या चरणाशी आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि ज्या आता अर्पण केलेल्या लवंगाचं, अर्चन केलेल्या लवंगाचं काय करायचं, तर बघा आपण ज्यावेळेस स्वयंपाक वगैरे करतो त्यावेळेस कोणत्याही स्वयंपाकामध्ये हे पडता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे. तिखटामध्ये किंवा मसाल्यामध्ये पडता कामा नये याची दक्षता घ्यायची आहे.
आता या लवंगाचं काय करायचं, तुम्ही खाऊ शकत असाल तर रोज एक खाऊन संपवा घरातल्यांनी, म्हणजे तुम्ही तुमचे मिस्टर वगैरे एक एक लवंग खाऊन संपवा. पण तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही रोज एक एक चहात टाका, दोन दोन चहात टाका, कारण यामुळे देखील आयुर्वेदिक आपल्याला आपल्या शरीराला लवंगामुळे खूप फायदे मिळत असतात. त्यामुळे तुम्ही चहात जरी टाकले तरी देखील चालणार आहे. आता तुमच्या उद्योगधंद्यामध्ये तुम्हाला जर बरकत हवी असेल तर नक्कीच तुम्ही चैत्र पौर्णिमे दिवशी अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. अकरा लवंगावरती तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणजे प्रत्येक लवंगेवरती एक एक वेळा महालक्ष्मी अष्टकम बोलायचं आहे व तुम्हाला आपल्या कुलदेवीच्या चरणाशी ठेवायचे आहेत. आपल्या कुलदेवीला सांगायचं आहे तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात. नंतर सगळी सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये ह्या सगळ्या लवंगा ठेवायच्या आहेत. थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू व्हायचं आहे, त्याची लाल पोटली तयार करायची आहे. तुम्ही तुमचा जिथे पैसा ठेवता घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमच्या जिथे उद्योगधंदा असेल म्हणजे बिझनेस असेल, शॉप असेल, तुम्ही ज्या कामासाठी या सेवा करत आहात तिथे तुम्ही ही पोटली ठेवून द्यायचं आहे. यामुळे तुमच्या नक्कीच जीवनात नक्कीच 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 वेगवेगळे अनुभव किंवा उद्योगधंद्यामध्ये बरकत झालेली तुम्हाला नक्कीच दिसून येणार आहे. त्याचसोबत बघा, आता चैत्र पौर्णिमा म्हणलं की या दिवशी भरपूर घरात भरपूर जणांच्या घरामध्ये आरत्या देखील केल्या जातात, म्हणजे देवीचा कुळा जे कुळाचार देखील केला जातो. पण कुळाचार नक्कीच नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अकरा दिवे एकवीस दिवे लावून पूर्णाचे दिवे वगैरे करून, तर असं केल्यामुळे आपल्या जीवनातील जे आपल्या कुलदेवीचा जो मान सन्मान आहे तो आपल्याला द्यायचाच आहे, कारण ते आपल्या कुळाचे रक्षण करते आहे. तर तुमच्या घरात करत असतील तर न चुकता तुम्ही नक्कीच नक्कीच करायचं आहे. त्या दिवशी भरपूर जण आरत्या करून नंतर एक सवासना देखील, म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आरत्या करा न करा, पण तुमच्या घरामध्ये एक सवासना तर तुम्ही नक्कीच जेवू घालायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच चैत्र पौर्णिमा ही साजरी करायला अजिबात विसरायची नाहीये. या दिवशी शक्य असेल तर पुरणाचा स्वयंपाक करा, गोडाधोडाचा करा व कांदा लसूण पडणार नाही याची फक्त तुम्हाला काळजी घ्यायची आहे जेवणामध्ये. आता पुरणाच्या स्वयंपाकामध्ये शक्यतो लसूण पडतो, कोणी कोणी कांदाही घालतं आमटीमध्ये, म्हणजे जी कटाची आमटी आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण वर्ज्य करून बाकीचं सगळं तुम्ही घालू शकता. एवढ्याची लक्षता घ्यायची आहे तुम्हाला आणि स्वयंपाक बनवायचा आहे. अशा पद्धतीने म्हणजे तुमच्या पद्धतीने तुमच्या भागात कसं बनवतात या पद्धतीने, म्हणजे देवीचा कुळाचार करताना जर तुम्हाला तुमच्या इकडे कांदा लसूण वापरत असेल तर काही हरकत नाहीये, कोणाकोणाच्या ठिकाणी कांदा लसूण देखील वापरत नाही यासाठी सांगितलं. अशा पद्धतीने देवीचा कुळाचार करायला अजिबात विसरायचं नाही व देवीच्या ज्या काही प्रभाव सेवा सांगितलेल्या आहे आणि एकवीस लवंगाचा उपाय नक्कीच नक्कीच तुम्ही करून पाहायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या घरातील जी काही दरिद्री आहे, गरिबी आहे निघून जाण्यास नक्कीच मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.